श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रेयांच्या अवस्थेशी संबंधित हा एक महत्त्वाचा घटक आहे, जो शुद्ध चेतना, शुद्ध अस्तित्वासह समान गुणांद्वारे व्यक्त होते. ते त्रिमूर्तीच्या पलीकडे आहे, परंतु त्रिमूर्तीद्वारे समानपणे व्यक्त केले जाऊ शकतात. म्हणून ते निर्माता ब्रह्मासारखे सर्जनशील, विष्णूसारखे रक्षणकर्ता आणि शिवासारखे विनाशक आहे. शुद्ध चेतना म्हणजे दत्तात्रेय देवी मातेसारखे असू शकतात आणि शुद्ध अस्तित्व म्हणून ते दैवी परिपूर्ण असू शकतात. ते सर्व शक्यतांसह शक्तिशाली आहे. प्राचीन काळातील ऋषींनी त्यांना सर्व एकात आणि सर्वांमध्ये एक असे अशा प्रकारे कल्पित केले आहे. अशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांना गुरु तत्व, सर्वशक्तिमान, अनंत शक्ती असलेले, सर्वव्यापी, सर्व वेळी सर्व ठिकाणी उपस्थित राहणारे आणि सर्वज्ञ, जाणून घेण्यासारखे, सर्व काही जाणणारे मानले जाते. ते गुरुतत्व आहे. ते अस्तित्वाच्या सर्व क्षेत्रात विविध सद्गुरूंद्वारे स्थूल, सूक्ष्म किंवा मानसिक जगात कार्य करतात. सद्गुरू किंवा परिपूर्ण स्वामी हे प्रत्यक्षात परम सत्याची जाणीव झालेले किंवा आध्यात्मिक प्राप्तीच्या सर्वोच्च क्षेत्रात पोहोचलेले श्रेष्ठ आहे. ते संपूर्ण विश्वात कायमचे उपस्थित असतात, मग ते देहधारी असो किंवा व्यक्त अवस्थेत असो. ते स्थूल, सूक्ष्म किंवा मानसिक जगात कार्य करतात. त्यांना दैवी ध्येय पूर्ण करण्यासाठी आणि साधकांच्या मुक्तीच्या दैवी ध्येयाच्या अंमलबजावणीसाठी एकत्र काम करण्यासाठी निवडले गेले आहे. विश्वाचे गुरु. जगद्गुरू श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेत 7.8 हे केले आहे स्पष्ट केले आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजामि अहम्. अर्थ हे भारता, जेव्हा जेव्हा धार्मिकतेचा ऱ्हास होतो आणि अधर्माचा उदय होतो, तेव्हा मी स्वतःला पाठवतो. चांगल्या रक्षणासाठी, वाईटाचा नाश करण्यासाठी आणि धार्मिकतेच्या स्थापनेसाठी मी युगानुयुगे अस्तित्वात येतो. सद्गुरू हे साधकांना दिव्य मार्ग दाखवण्यासाठी अनंत अस्तित्व, अनंत ज्ञान आणि अनंत आनंदाचे अवतार आहे. गुरूचे स्वरूप ध्यानाचे मूळ आहे. गुरूचे चरण उपासनेचे मूळ आहेत. गुरूचे शिक्षण सर्व स्रोतांचे मूळ आहे आणि गुरूची कृपा मोक्षाचे मूळ आहे. सद्गुरू किंवा आध्यात्मिक गुरू वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या सांस्कृतिक पार्श्वभूमीवर जन्माला येतात. विचित्रपणे त्यांच्या बाह्य परिस्थिती खूप वेगळ्या असू शकतात. श्री माणिक प्रभू ज्ञानी राजा होते, तर श्री स्वामी समर्थ दिगंबर होते. परंतु त्यांच्या मूर्त अवस्थेतील त्यांच्या कृती एक समान विषय आणि समान दृष्टिकोन दर्शवतात: भक्तांसाठी मोक्ष किंवा ज्ञान. भगवान दत्तात्रेय हे गुरुपरंपरेतील आद्य स्वरूप असताना या परंपरेतील इतर गुरु अवतार आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रेयांचा पहिला अवतार. श्री नरसिंह सरस्वती दुसरा अवतार. अक्कलकोटचे स्वामी समर्थ अक्कलकोट आणखी अनेक अवतार आहेत. वंश ते आहे शिर्डीचे माणिक प्रभू, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री शंकर महाराज, श्री वासुदेवानंद सरस्वती, श्री टेंबे स्वामी. जय जय रघुवीर स्वामी.